माता की. अरे या पाकिस्तानचं करायचं काय? या पाकिस्तानचं करायचं काय?
अरे या जिहादाचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
अरे या जिहादाचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
अरे या जिहादाचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय. पाकिस्तान, पाकिस्तान.
सर्व हिंदुत्ववादी संघटना, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि त्यासोबत सर्वच हिंदुत्ववादी संघटनांचे प्रतिनिधी व कार्यकर्ते आज इथे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही आलेलो आहोत. Kashmir येथे पहलगाम येथे घडलेली जी दहशतवादी घटना आहे, ज्याच्यामध्ये टार्गेट करून करून हिंदू धर्मियांना, हिंदू बांधवांना, पर्यटकांना मारण्यात आलं, त्यांचा खून करण्यात आला गोळ्या झाडून, त्याच्या निषेधार्थ आम्ही इथे आज जमलेलो आहोत. आणि जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही या सर्व संघटनांच्या माध्यमातून सकल हिंदू समाज म्हणून निवेदन दिलेलं आहे. केंद्र सरकार असेल, गृह मंत्रालय असेल, यांना आमची अशी मागणी आहे की कठोरात कठोर कारवाई या जिहाद्यांवर, या आतंकवाद्यांवर केली पाहिजे आणि ज्या बिळात जिथे कुठे ते लपलेले असतील त्यांना बिळातून बाहेर काढून मारलं पाहिजे, गोळ्या घालून ठार केलं पाहिजे. आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की या आतंकवादी कारवायांच्या पाठीमागे त्यांना जी रसद पुरवली जाते ती पाकिस्तानच्या माध्यमातून पुरवली जाते. तर पाकिस्तानवरती म- काल संध्याकाळी आपल्या केंद्र सरकारने जी काही पावलं उचललेत त्या पावलांचं तर आम्ही स्वागत करतोच, पण एकदाचा कायमचा काय तो निकाल, बंदोबस्त या पाकिस्तानचा करण्यात यावा, जेणेकरून आपल्या देशामध्ये, आपल्याच देशातलं एक राज्य जम्मू Kashmir इथे आपल्यालाच पर्यटनासाठी किंवा इतर कुठल्याही गोष्टींसाठी जायला भीती वाटली नाही पाहिजे, अशी आमची स्पष्ट भूमिका या ठिकाणी आहे. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.